सावंतवाडीच्या त्या जुन्या वाड्यात सागरच्या चुलत भावाच्या लग्नाची जय्यत तयारी सुरू होती. सर्वत्र पाहुण्यांची वर्दळ, फुलांचा सुगंध आणि सनई चौघड्यांचा मंगलमय नाद घुमत होता. पण सागरचे मन मात्र या कोलाहलात नव्हते. त्याचे लक्ष वारंवार गर्दीतून एका विशिष्ट व्यक्तीला शोधत होते, त्याच्या सुमन मामींना. लग्नाच्या गडबडीत आणि सनई चौघड्यांच्या सुरात सर्व पाहुणे मग्न असताना सागरचे लक्ष मात्र वारंवार सुमन मामींकडेच वेधले जात होते. मामींचे रूप म्हणजे जणू पौर्णिमेचा चंद्रच. त्यांचा तो तेजस्वी चेहरा, हरणासारखे टपोरे आणि काळेभोर डोळे, टोकदार नाक आणि ओठांवरचे ते मंद हास्य कोणत्याही पुरुषाच्या काळजाचा ठोका चुकवणारे होते. मामी जेव्हा वाड्यातून इकडून तिकडे वावरत होत्या, तेव्हा त्यांच्या प्रत्येक हालचालीत एक वेगळीच नजाकत होती. त्यांनी नेसलेली ती भरजरी रेशमी साडी त्यांच्या सोडाऊल, देखण्या आणि कमनीय शरीरावर जणू एखाद्या अप्रतिम कलाकृतीसारखी खुलून दिसत होती. त्या साडीच्या काठांमधून चमकणारी त्यांची गोरीपान पाठ, गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र आणि हातातील हिरव्या काचेच्या बांगड्यांचा तो नाजूक किणकिणाट सागरला एका वेगळ्याच धुंदीत आणि आकर्षणात घेऊन जात होता. त्याला स्वतःच्या नजरेवर ताबा ठेवणे कठीण जात होते, जणू तो त्यांच्या सौंदर्याच्या जाळ्यात अडकत चालला होता. लग्नविधी सुरू असतानाच अचानक वातावरणात बदल झाला. दुपारची रणरणती उन्हाची जागा काळ्याकुट्ट ढगांनी घेतली. अचानक आकाशात काळे ढग जमा झाले आणि बघता बघता मुसळधार पावसाला सुरुवात झाली. लग्नाच्या मंडपात एकच धावपळ उडाली. वाड्याच्या मागच्या बाजूला असलेल्या एका जुन्या आणि एकांत खोलीत मामी काही महत्त्वाचे सामान आणण्यासाठी गेल्या होत्या आणि तिथेच त्या पावसाने पूर्णपणे चिंब भिजल्या. पावसाचा जोर इतका होता की वाड्याच्या मागच्या पडवीत पाणीच पाणी झाले होते. जेव्हा सागर त्यांना शोधत तिथे पोहोचला, तेव्हा वीज कडाडली आणि सर्वत्र क्षणभर काळोख पसरला. खोलीतील मंद कंदिलाचा उजेड थरथरत होता. पावसाने भिजलेली ती जड साडी मामींच्या अंगाला जणू त्वचेसारखी घट्ट बिलगली होती, ज्यामुळे त्यांच्या शरीराचे ते मोहक वळण आणि अनुपम सौंदर्य त्या अंधुक प्रकाशात अधिकच उठून दिसत होते. थंडीने मामींचे शरीर थरथरत होते आणि भिजलेली ती जड साडी त्यांना सावरता येत नव्हती. उलट ती साडी शरीराला अधिकच विळखा घालत होती. सागरने पाहिलं की मामींना हालचाल करणंही कठीण झालं होतं आणि त्यांना कपडे बदलण्यासाठी मदतीची गरज होती. त्याने अत्यंत संकोचाने पण मायेच्या आणि आधाराच्या भावनेने मामींच्या जवळ जाऊन त्यांच्या त्या ओल्या साडीचा पदर हळूवारपणे सावरला. साडीची ती पूर्णपणे ओली आणि कमरेपाशी घट्ट बसलेली गाठ सोडवताना सागरच्या थरथरत्या बोटांचा स्पर्श मामींच्या उबदार आणि तलम त्वचेला झाला, तेव्हा दोघांच्याही अंगावर रोमांच उभे राहिले.
सागरने मोठ्या धैर्याने आणि मर्यादेचे पूर्ण भान राखून ती भिजलेली जड साडी त्यांच्या शरीरावरून अत्यंत हळुवारपणे बाजूला सारण्यास मदत केली, जेणेकरून त्या ओलेपणातून मुक्त होऊन कोरडे वस्त्र परिधान करू शकतील. त्या एकांतात फक्त पावसाच्या आवाजात आणि कंदिलाच्या अंधुक उजेहात मामींच्या त्या उघड्या खांद्यांवरून उघळणारे पाण्याचे थेंब आणि त्यांच्या नजरेतील ती आर्तता सागरला एका नव्या भावविश्वाची जाणीव करून देत होती. अचानक सागरने मामींच्या डोळ्यात पाहिले आणि तिथे त्याला फक्त ओलेपणा नाही, तर एक अनामिक ओढ दिसली. त्याने हळुवारपणे आपला हात मामींच्या गालावर ठेवला आणि मामींनीही डोळे मिटून त्या स्पर्शाचा स्वीकार केला. पावसाचा जोर बाहेर वाढत होता, पण खोलीत मात्र एक वेगळीच ऊब निर्माण झाली होती. सागरने मामींना जवळ घेतले आणि त्यांच्या कपाळावर एक प्रेमाची मोहर उमटवली. त्यांच्या श्वासांची गती वाढली होती आणि दोघांच्याही मनात प्रेमाची एक नवी लाट उसळली होती. मामींनीही लाजत सागरच्या खांद्यावर आपले डोके टेकवले आणि त्या एका स्पर्शाने त्यांच्यातील नात्यापलीकडे एक हळुवार, रेशमी आणि कधीही न पुसता येणारा रोमॅन्टिक बंध विणला गेला, जो त्या रात्रीच्या काळोखात आणि पावसाच्या सुगंधात कायमचे एक गोड गुपित बनून राहिला.